ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण तत्कालीन शिंदे गटाचे शहर प्रमुख महेश गायकवाड यांना जीवे ठार मारण्याची धमकी पत्राद्वारे देण्यात आली आहे. अंबरनाथमधील आनंदनगर येथे सामूहिक विवाह समारंभासाठी महेश गायकवाड गेले असता महेश गायकवाड यांच्या हातामध्ये अज्ञात व्यक्तीने एक लिफाफा दिला. नागरिक आपली समस्या महेश गायकवाड यांना निवेदनाद्वारे देत असल्यानं त्यांनी या लिफाफ्याचा विचार केला नाही. मात्र या लिफाफ्यामध्ये काय आहे हे काल उघडून पाहिलं असता त्यात धमकीचं पत्र असल्याची बाब महेश यांच्या लक्षात आली. MG तू गणपत शेठ वैभव के पीछे मत लग, नहीं तो तेरा बाबा सिद्दीकी होगा, असा मजकूर धमकीपत्रात आहे. तातडीने गायकवाड यांनी अंबरनाथमधील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. मात्र हा गंभीर प्रकार असताना पोलिसांनी अदाखलपत्र गुन्हा दाखल केलाय.
मला आनंदनगर या ठिकाणी लग्नात समारंभ असताना त्या ठिकाणी एका इस्माने आणून असं पत्र दिलं आणि त्या लेटरमध्ये मी बघितलं तर मला जीवे मारायची धमकी दिलेली आहे. त्यामध्ये लिहिलं आहे की गणपत गायकवाड आणि वैभव गायकवाडच्या बाबतीत काय बोललास तर तुला बाबा सिद्दीकी करू, म्हणजे तुला गोळ्या झाडून मारू, अशा पद्धतीची धमकी दिलेली आहे. मी आनंदनगर ठिकाणी शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे. पोलिसांकडून अपेक्षा आहे की त्यांनी लवकर लवकर चौकशी करून त्याला अटक करावी. आणि हा जो लिफाफा आहे हा लिफाफा जेलमध्ये वापरला जातो, ज्या ठिकाणी गणपत गायकवाड आता जेलमध्येच आहे. माझा संशय की हे सगळं गणपत गायकवाड करतोय आणि गणपत गायकवाड खरं तर 15 दिवस जेलमध्ये असतो आणि 15 दिवस जे जे हॉस्पिटलला असतो. म्हणजे तो काय जेल, त्याला काय जेल काय, तो जेल जसे आरोपी लोक जेल काढतात तसे तो जेल काढत नाही. त्याच्यावरती अनेक आका लोकांचा आशीर्वाद आहे. अनेक आका लोकांचे जर संबंध असल्यामुळे ते मग माणूस असा मजा करणारच. आणि वैभव गायकवाडला क्लीन चिट दिली, ही ह्याचीसुद्धा चौकशी मी CBI मागणी करतोय हायकोर्टामध्ये, जेणेकरून खरं तथ्य बाहेर येईल. कारण की CC फुटेजमध्ये पूर्णपणे कैद आहे. इशारे करताना गणपत गायकवाडला बोलण्याचं काम वैभव गायकवाडने केलं आहे आणि सराईत गुन्हेगार पार्श्वभूमी असलेल्या आरोपींना, त्या गुन्हेगार लोकांना त्या ठिकाणी आणायचं काम केलेलं आहे. त्या बाहेरच्या दृश्यामध्ये जेवढे गुन्हेगार आहेत त्यांनासुद्धा अटक करायला पाहिजे असं मी आता हायकोर्टामध्ये मागणी केलेली आहे.
या पत्राचा तपास करत असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. हे पत्र जेलमधून पाठवण्यात आलं असल्याचा आरोप महेश गायकवाड यांनी केलाय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.